या निवडणुकीमध्ये म्हणजे मतदार पळवतात, उमेदवारी पळवतात असं दिसतंय.
साहेब, माढ्याचा तिढा सुटला का? कारण माढ्यामधून यापूर्वी महादेवदादा जानकरांचं नाव येत होतं, आता विजयसिंह मोहिते पाटील कुटुंबातील व्यक्तीचं नाव यायला लागले, तर तिथं तुतारी चिन्हावर निवडणूक राष्ट्रवादी लढवणार की कोणाला देणार?
असं की आमची इच्छा अशी होती की माढ्याला धनगर समाजाला जागा द्यावी, ती इच्छा मी जाहीरपणानं बोलून दाखवली. त्यासाठी ज्यांचं नाव तुम्ही आत्ता घेतलं त्यांच्याशी आमचा विचारविनिमयसुद्धा झाला होता, त्याला त्यांनी संमती दिली होती. पण नंतर काय झालं माहिती नाही. या निवडणुकीमध्ये म्हणजे मतदार पळवतात, उमेदवारी पळवतात असं दिसतं. त्याचे काय दिसलं तर असं काही चित्र त्या ठिकाणी दिसलं आणि त्यामुळं आमची जी इच्छा होती ती पुरी करण्याच्यासाठी आम्ही योग्य उमेदवारांचा शोध घेतो.
साहेब.
आमच्याकडे लोकांचे अर्ज आहेत, मागणी आहेत, चांगले हायली एज्युकेटेड अशा लोकांची मागणी आहे, पण सामाजिक बॅलन्स हा ठेवता आला तर आम्हाला आनंद होईल. त्या दृष्टीने आम्ही खोलत जातो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.